हरी. पृथ्वीपासोनी झाले ते पर्वतही म्या गुरु केले. त्यापासोनी जे जे शिकले तेही वहिले परियेसी. रत्न निकर समस्त. पर्वत परार्थची वाहत. तृण जल नाना अर्थ तेही परार्थ धरितसे.
कोणासी नेमी ना निवारी, उबगोनी न घाली बाहेरी, याचकाचे इच्छेवरी परोपकारी देतसे. ग्रीष्मा अंती सर्व सरे, परी तो देता मागे न सरे, सवेची भगवंते कीजे पुरे, वर्षोनी जळधरे समृद्धी. जवजव उल्हासे दाता देतू, तव तव पुरवी जगन्नाथू, विकल्प न धरिता मना आतू, देता अच्युतू अनिवार. सत्य अच्युत दाता हे न मनेची तत्वता, या लागी दरिद्रता विकल्पवंता लागली. एवं पर्वताची जे उत्पत्ती ते परोपकारार्थ एकांती, उपकारावाचून चित्ती दुजी वृत्ती जाणेना. त्या पर्वता ऐशी तत्वता असावी साधकासी उदारता. काया वाचा आणि चित्ता सर्वस्व देता उल्हासू. चेष्टा मात्रे परोपकारता सर्वदा करावी समस्ता, कोटी लाभा हाणोनी लाता उपकारी तत्वता उद्यतू. परमार्थाचिया चाडा स्वार्थ सांडोनी रोकडा, परोपकारार्थ अवघडा रिघे साकडा परार्थे. उपकारूची साकारला की परोपकारू रूपा आला, तैसा जन्मोनी उपकारी झाला उपकारला सर्वासी. ऊसू जैसा अवधारी सवासी गोडपणे, सर्वासी पाहिजे, गोडपणे उपकारी, तैसाची योगिया संसारी परोपकारी मधुरत्वे. जैसे पर्वती निर्झर तैसे उपकाराचे पाझर, सुको नेणती निरंतर कृतोपकार जग केले. सांडोनी कृपण वृत्तीची संगती, उपकारी पर्वत एकांती, राहिलासे उपकार मूर्ती धैर्यवृत्ती निर्धारे. परोपकारा लागी निश्चित गुरु म्या केला पर्वत, आता वृक्षापासोनी जे शिक्षित तेही समस्त परियेसी. पृथ्वीपासून काय शिकलो, पर्वतापासून काय शिकलो आणि आता वृक्षापासून मी काय शिकलो. सर्वांगे सर्व भावेसी सर्व काळ सर्व देशी, पराधीन होवावे सर्वासी, हे वृक्षापाशी शिकलो. वृक्ष जेणे प्रतिपाळला तो त्या आधीन जाहला, का जो छेदावया रिघाला त्याही झाला स्वाधीनू.
योगिया पालखीसी घातला तेव्हा त्याचिया अधीन झाला. एकी शूळी द्यावया चालविला तेव्हा त्याच्याही बोला अधीनु. सांडुनी देहाची अहंता योगियासी झाली पराधीनता. विश्व माझा आत्मा सर्वथा सर्वांच्या वर्तता बोला आतू. सर्व ते मीची आहे या लागी साधक बाधक न पाहे. त्याच्या बोला माझी राहे वर्तता होये संतोषे. प्राप्त जे जे सुख दुःख ते ते अदृष्टा आधीन देख. आत्मा मानुनी सकळ लोक पराधीन देख वर्तत. लोकी निजात्मता देखता जाहली पराधीनता. हे वृक्षापासून तत्वता परात्मता शिकलो. आणिक एक लक्षण वृक्षापासून शिकलो जाण. अतिथीचे पूजा विधान ते सावधान परियेसी. अतिथी आल्या वृक्षापासी वंचनार्थू न करी त्यासी. पत्र पुष्प फल मूळ छायेसी त्वचा काष्टासी देतसे. जो वृक्षासी प्रतिपाळी का जो घावो घालू ये मुळी दोहीसी सममेळी पुष्पी फळी संतुष्टी. जैसा वृक्ष समूळ सगळा अर्थिया लागी सार्थक झाला तैसा चित्ते वित्ते देहे बोला साधू संतुष्टला अर्थ्यासी. अतिथीसी नव्हे परांगमुख हा साधूसी गुण अलौकिक. धन अन्न उदक यथासुखे देतसू. अर्थी आल्या अर्थावयासी विमुख न व्हावे सर्वेसी. हे शिकलो वृक्षापासी विवेकेसी निजबुद्धी. एवं पृथ्वी गुरु झाली ऐसी दुजे गुरुत्व ये वायुसी आले जे जे युक्तीसी ते ते परियेसी नरदेवा. गुरुत्व जे वायुसी ते दो प्रकारी परियेसी, एक ते प्राणवृत्तीसी बाह्य वायुसी दुसरे. पृथ्वी गुरु, त्या पृथ्वीमध्ये देखील पृथ्वी, पर्वत आणि वृक्ष असे विभाग करून त्या तिघांच्या ठिकाणाहून आपण काय काय शिकलो हे सांगितलेलं आहे. वृक्ष हा दुसऱ्याच्या अधीन असतो आणि तो गुण वृक्षापासून मी शिकलो असं अवधूत म्हणतात.
ज्यांनी वृक्ष लावलेला असतो त्याच्या तो अधीन असतो, जो तोडायला तयार होतो त्याच्याही तो अधीन असतो. योग्याला पालखीत बसवलं तर तो पालखीच्या अधीन होतो, कोणी सुळावर द्यायला चालवलं तर त्याच्या आज्ञेत चालतो. देहाची अहंता सोडून दिल्यामुळं वृक्ष हा पराधीनतेने असल्यासारखा वर्तन करतो. जे दुसरे आहेत ते आपलेच आहेत असं समजून साधक बाधक अशा गोष्टीकडे वृक्ष लक्षच देत नाही आणि वृक्ष त्यांच्याशी आत्मत्वानी आनंदाने वर्तन करतो. म्हणून वृक्ष हा गुरु. तसं म्हटलं तर पृथ्वी, वायू, त्या पृथ्वीमध्ये देखील तीन भाग करून पृथ्वी, पर्वत आणि पृथ्वीवर पर्वतावर असणारे वृक्ष हे यांच्याकडून आपण शिकलो. आता वायू, वायूला प्राणवृत्ती म्हणजे वायू आणि बाह्य वायू हे आपण गुरु केले असा अवधूत सांगतो. पुढच्या वेळेला. हा, तुम्ही ते म्हणा बरं. भाललोचन भाव भाललोचन भाललोचन धाव रे. ऐका, अनंतरावांनी केलेलं एक काव्य फार सुंदर आहे.
भाललोचन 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 धावरे, भाललोचन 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 पावरे. मस्तकी शशीची कला मृदुमंगला सुख शीतला, अमृत जीतून बरसते नितशांत जगतीतला. मोहवीनच अल्पती हर ध्यानमग्नच सर्वदा, श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. निर्मला मधुरा शिवा शुभ सर्व मंगलकारिणी, वाहते झुळू गौतमी जनतारिणी अघहारिणी. स्वच्छता परिशांभवी न च वाढवू शकते कदा, श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. शैलजा सुभगासती अतिशोभना सुमकोमला. अंकभूषण होऊनी करवेष्टिते मृदु आगळा. चित्त ना चळते परी सुख सेवुनी विषयी मुदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. क्षीरसागर मंथिती सुर घेऊनी असुरासवे. लाभली रत्ने बहु न च घेतली परिती भवे. कालकूटच सेविले इतरास वाटून संपदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. व्योम पावक पवन तपननी औषधी पती चंद्रमा. जीवना प्रति देत ते जल सोशिते नितती क्षमा. आठवे यजमान रूपही मूर्त जो धरितो सदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. विठ्ठले धरिले शिरी निजलिंग ते मुकुटाकृती. अत्रि गौतम गार्ग्य कश्यप देवलादिक वंदिती. सेविती कवी भाट होऊन इंद्रही धरितो पदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. जाळिले मदना हटे परी नाचतो शबरी सवे. मोहिनी कबळू बघे गजचर्मही धरितो नवे. रावणावरदे हरी त्रिपुराची या परी दुर्मदा.
श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. शोभतो जलदा परी हरी इंदिरावर सावळा. कुंद सुंदर गौर हार भेदना परी राहिला. पांडुरंगच बोलती गुज भाविका कळले यदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. वेदही मौनावले न च पावले मुनिच्या प्रती. भाविका परिभेटतो हृदयात हा गिरिजापती. आपुले म्हणतात ये लवना उणे उरते तदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न चापदा. शैव वैष्णव सौर शाक्तनि गाणपत्य मतांतरी. वस्तुजी भजनीयती न च शंकरा विण दुसरी. वन्द्यः स्तवनीयः नितसेव्यः सकला सदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. भाव ठेवून मानसी दृढ कामदाहक कामदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. भाललोचन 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 धावरे. भाललोचन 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 पावरे.
बोला.
श्रीराम. श्री ज्ञानदेव पाठातील आज आपल्याला 4, 5 आणि 6 क्रमांकाचे अभंग म्हणायचे आहेत. माझ्या ज्ञानदेवा चांग्या वटेश्वरे, पत्र दिले कोरे वाचायासी. गर्व केला दूर चालवो भिंती, घेतली से भेटी चांगयाची. त्यासी प्रबोधुनी 65 ओव्यात, दिला आत्मबोध ज्ञानदेवे. योग बळे अग्नी पाठीवरी केला, मांडे भाजण्याला मुक्ताईचे. मकरंद म्हणे योग बळ मूर्त, सहज वसत ज्ञाना ठाई. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे ग्रंथ रचियेले, जना उद्धरिले प्रेम मात्रे. गीता उपदेश प्राकृती लेखन, जन्माचे कारण ज्ञानोबाच्या. अभंग रचोनी पांडुरंग प्रीती, अनुभवामृती ज्ञान भले. मकरंद म्हणे हरिपाठ कीर्ती, आर्तजना भक्ती देवविली. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे भावार्थ दीपिका, सांगितली देखा भाविका ते. महालया नामे प्राचीन मंदिरी, प्रवरेच्या तीरी पुण्यक्षेत्री. सोपान मुक्ताई संतांसमवेत, श्री निवृत्तीनाथ महाज्ञानी. प्रेमे ज्ञान पाठ गीतेचे चिंतन होई उद्धरण जीविताचे. मकरंद म्हणे ज्ञाननाथ सिद्ध बद्ध केले मुक्त प्रेम भावे. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा उद्धराल जाणा भव सिंधू. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.